इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये स्वच्छतेचा प्रकाश हा पाठ आमच्या मुलांनी इतका मनावर घेतला की जसं सेनापती बापट म्हणतात की मी देश सेवा करण्यासाठी स्वच्छतेचं व्रत हाती घेतलेलं आहे आणि मी स्वच्छता करून माझ्या देशाची सेवा करतो. तेच व्रत आज आमच्या इयत्ता पाचवी अ ब क च्या विद्यार्थ्यांनी घेतलेलं होतं आणि मैदानावरील दिसणारा प्रत्येक कचरा अगदी मन लावून त्यांनी उचलला, त्याची योग्य विल्हेवाट लावली. सेनापती बापट म्हणतात ना आपल्या दादांना म्हणजेच वडिलांना, तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक, सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. तुम्ही तुमच्या देवाची पूजा करताना त्याची बैठक झाडून स्वच्छ करता, त्याच पद्धतीनं मी माझ्या देशाची सेवा करण्यासाठी हे व्रत अंगीकारलं आहे. सफाईच्या कामात वाईट काय आहे असं त्यांनी वडिलांना विचारलं. त्यावेळेस माझं सारं आयुष्य देशसेवेसाठी घालवायचा निर्णय, प्रतिज्ञा मी केली आहे असं ते सांगतात. आपल्या वडिलांना म्हणतात, तुम्ही तुमच्या देवाची बैठक झाडता, स्वच्छ करता, तसा मी माझा देश झाडून स्वच्छ करतो.